टोरांटो, कॅनडा येथे झालेल्या वर्ल्ड वॉटर काँग्रेस एक्झिबिशनमध्ये इचलकरंजी महानगरपालिकेला Climate Smart Utilities Recognition Programme अंतर्गत पाणी व स्वच्छता क्षेत्रातील उत्कृष्ट कामांसाठी गौरविण्यात आले असल्याची माहिती आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी पत्रकार परिषदेत दिली. सुमारे 4000 शहरामधून इचलकरंजीची निवड झाली असून या आंतरराष्ट्रीय गौरवामुळे महाराष्ट्राचे मँचेस्टर असलेल्या इचलकरंजी शहराची ओळख जागतिक पातळीवर आणखी ठळक झाली आहे. हा सन्मान महापालिकेला अधिकारी, कर्मचारी आणि सर्व इचलकरंजीकरांसाठी अभिमानाचा क्षण आहे, असेही त्यांनी सांगितले. पुढे बोलताना दिवटे म्हणाले, इंटरनॅशनल वॉटर असोसिएशन जागतिक जल काँग्रेस व प्रदर्शन हे जलचक्रविषयी विविध विषय हाताळणारे एक प्रमुख जागतिक व्यासपीठ आहे. या माध्यमातून स्थानिक आणि प्रादेशिक पातळीवर जलसमस्यावर विशेष लक्ष केंद्रित केले जाते. विज्ञान, तंत्रज्ञान आणि नाविन्यपूर्ण उपाययोजनांचा उपयोग करून जलव्यवस्थापनात कसे बदल घडवता येतात यावर विचारमंथन केले जाते. आजच्या गंभीर जलसंकटांना सामोरे जाण्यासाठी नाविन्यपूर्ण उपाय महत्त्वाचे आहेत. इचलकरंजी महानगरपालिका तसेच पाणी आणि स्वच्छता केंद्र सीआरडीएफ सीईपीटी विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने इचलकरंजी शहरात विविध पर्यावरणपूरक उपक्रम राबविण्यात आलेले आहेत. या अंतर्गत जलशुद्धीकरण प्रकल्प येथे एकूण 81 किलोवॅट सोलर प्रकल्प बसवण्यात आलेला आहे. कचरा डेपो शेजारी मियावाकी या जापनीज तंत्रज्ञानावर आधारित अर्बन फॉरेस्ट तयार करून तेथे 2000 वृक्ष लागवड सुरू असून आज अखेर 750 वृक्षांची लागवड करण्यात आली आहे. महिलांसाठी सार्वजनिक शौचालयामध्ये सॅनिटरी नॅपकिन वितरण व विल्हेवाट मशीन बसविण्याचे प्रस्तावित आहे. आगामी काळात महानगरपालिकेमार्फत दर 3 वर्षातून शहरातील सर्व मालमत्तावरील सेप्टिक टँक उपसून सांडपाणी व्यवस्थापनावर प्रकल्पावर प्रक्रिया करण्याचे काम नियोजित आहे. माझी वसुंधरा अभियानांतर्गत शहरातील विविध ठिकाणी वृक्ष लागवड करणे, जलस्रोतांचे पुनर्जीवन करणे आदी कामे करण्यात आली आहेत. या अभियानामुळे महानगरपालिकेत स्वच्छ भारत अभियानांतर्गत ODF++ दर्जा मिळालेला आहे. पाणी व स्वच्छता सेवामध्ये सुधारणा करताना पर्यावरणाचे रक्षण यावर भर देण्यात येत आहे. महानगरपालिकेस माझी वसुंधरा अभियानामध्ये राज्यात तृतीय क्रमांकाचे पारितोषिक जाहीर झाले असल्याचे आयुक्त दिवटे यांनी सांगितले. या उपक्रमामध्ये आयुक्त ओमप्रकाश दिवटे, अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, उपायुक्त प्रसाद काटकर, श्रीमती स्मृती पाटील, तत्कालीन उपायुक्त सोमनाथ आढाव, कार्यकारी अभियंता सुभाष देशपांडे, आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार, शहर समन्वयक व सर्व अधिकारी कर्मचारी तसेच स्वच्छता केंद्र सीआरडीएफ सीईपीटी विद्यापीठाचे डायरेक्टर डॉक्टर दिनेश मेहता व doctor Meera Mehta, senior programme lead Asim Mansuri व ध्रुव भावस्कर, प्रोग्राम लीड श्रीमती अरवा भारमल यांच्या योगदानाची आंतरराष्ट्रीय स्तरावर दखल घेण्यात आली आहे.